रत्नागिरी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत हे आम्ही मान्य करतो. त्या पद्धतीने आज जे खड्डे भरण्याचं जे काम चालू आहे त्यामध्ये जो चिरा वापरून जो काय खड्डे भरले जातात ते चुकीचं आहे. त्याचं म्हणजे
रत्नागिरी नगरपालिकेमध्ये काल शिंदे गटाने जे आंदोलन केलं ते म्हणजे अक्षरशः जे आपण म्हणतो की चोराच्या उलट्या बोंबा. मुळामध्ये रत्नागिरी नगरपालिकेमध्ये डांबरीकरणाची कॉन्ट्रॅक्ट जी आहे ती ह्यांचे जे नेते आहेत यांचीच आहे. म्हणजे आपण एखाद्या गोष्टीवर बोंब मारतो किंवा एखाद्या गोष्टीवर जाब विचारतो प्रशासनाला, ते हा जाब विचारण्याचा अधिकार यांना आहे का, हा मूळ प्रश्न आहे. आणि म्हणून यांनी काल जे आंदोलन केलं ते म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा.
ऊंट आलं, माकड आलं, खोकड आलं, बोकड आलं, अब ब ब ब ब ब ब. लबाड लांडग ढोंग करते, लबाड लांडग ढोंग करते, लगीन करायचं स्वांग करते, ढोंग करते.
रत्नागिरी नगरपालिकेच्या कृपेने आणि मुख्याधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने म्हटलं तरी चालतं आहे, पण रस्त्यावर जे काही खड्डे पडलेले आहेत आणि त्याच्यामुळे होणारे नागरिकांचे हाल आणि विविध पक्षांनी केल्याने याबद्दल आंदोलन असतील, वृक्षारोपण असेल, पण ह्या संदर्भात सुद्धा आपला एक व्हिडिओ आपल्या राष्ट्रवादी पक्षातर्फे एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे की लबाड लांडगं ढोंग करत आहे काय, तर हा जी मुख्याधिकाऱ्यांची भूमिका आहे डांबरीकरणाबाबत की त्यांनी फक्त त्यांच्या जे सत्ताधारी आहेत त्यांनी फक्त जाब विचारल्यावर त्यांचे डोळे उघडतात किंवा त्यांना जाग येते, याबद्दल काय सांगाल?
म्हणूनच ते जे म्हणतोय ते गाणं त्याच्यामध्ये जे सूट होतंय त्याला, लबाड लांडगं ढोंग करतंय, लगीन करायचं स्वांग करतंय, तर ते दादा कोंडकेंचं गाणं ह्या कृतीला सूट होतंय. त्याचं कारण असं आहे की आम्ही जवळजवळ 15 महिनाभरापूर्वीपासूनच आम्ही डांबरीकरण, खड्डे भरा, हे करा, ते करा, आम्ही पाठपुरावा करतोय, मुख्याधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा करतोय. मी निलेश भोसले असू दे, आम्ही सगळे शहर अध्यक्ष निलेश भोसले असतील, मी असेल, सईद पावसकर असतील, बाबा आंबेकर नगरसेवक, माजी सगळे नगरसेवक आहेत, या सगळ्यांनी पाठपुरावा करून देखील बऱ्याच दिवसांपासून आमचा पाठपुरावा सुरू होता. मात्र जेव्हा काम करायचं आता सुरुवात करणार आहेत डांबरीकरणाची, त्याच्या अगोदर ह्या मिलिंद कीर आणि राष्ट्रवादीने ज्या पद्धतीने आंदोलन केलं किंवा ज्या पद्धतीने निवेदनं दिली आणि पाठपुरावा केला, तर आता कामच करायला लागणार आहे. तर आपल्याला काम करण्यापूर्वी आपल्या पार्टीच्या लोकांना जर आपण पुढे पाठवलं तर ते त्यांना श्रेय मिळू दे, म्हणजे पार्टीला श्रेय मिळू दे, म्हणजे आपल्या नगरसेवकांना श्रेय मिळू दे, अशा पद्धतीने हा विचारसरणी असल्यामुळे यांनी आत्ता काल खोटी म्हणजे म्हणतात ना आपण, म्हणजे ज्यांना अधिकारच नाही विचारायचा आहे, म्हणजे ज्यांच्या कंपनीने ज्यांच्या कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, ज्यांची कंपनी आहे, त्या कंपनीने डांबरीकरण केलं आहे आणि त्या कंपनीनेच खड्डे बुजवायचे आहेत. व्हॅलिडिटी पिरियड असताना सुद्धा हा काम त्या लोक करत नाही आहेत आणि संपूर्ण नगरपालिकेवर प्रशासनावरती हा सगळा जो खर्च आहे तो करतोय. आणि नगरपालिका देखील तेवढीच दोषी आहे, कारण मुख्याधिकारी त्यांना नोटीस काढून जे जे ज्या ज्या वेळेला खड्डे पडले ते 2 ते 3 वर्षाची लायबिलिटी पिरियडमध्ये त्यांनी कधीही खड्डे भरून घेतले नाही. नगरपालिकेच्या मक्त्यावरच्या लोकांनी, मस्टरच्या लोकांनीच काम केलंय. आणि म्हणून आम्ही म्हणतो की निव्वळ फक्त कसंही काम करा, खड्डे पडल्यानंतर नगरपालिका स्वतः निस्तारेल अशी भूमिका कॉन्ट्रॅक्टरची आहे. आणि ही सर्व जी मंडळी काल आली होती ती कॉन्ट्रॅक्टरचीच मंडळी आहे. ते जे आता शिवसेना सोडून गेले, जे उभा शिंदे गटात गेले, ते सगळे त्यांचे समर्थक आहेत, त्यांचे लाभार्थी आहेत, त्यांचे नगरसेवक आहेत आणि त्यांच्यामुळेच हे सगळं होत आहे. आणि आज रत्नागिरी शहरामध्ये ही जी परिस्थिती निर्माण झाली आहे, हे सगळं पाप हे ह्यांचंच आहे.
वाल्या कोळीच्या बापात मुख्याधिकाऱ्यांना पण जबाबदार धरायचं का?
आता वाल्या कोळीच्या कुटुंबात मुख्याधिकारी असेल तर मुख्याधिकारी पण पापी असेल असं म्हणायला हरकत नाही. आता मुख्याधिकाऱ्यांनाच विचारा, तुम्ही त्यांचे कुटुंब सदस्य आहात का?